महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नुकत्याच काही दिवसांपूर्वी nagpurातल्या खामलातील दुय्यम निबंधक कार्यालयात आकस्मिक भेट दिली होती. इथले सहदुय्यम निबंधक AT Kapale यांना अखेर निलंबित करण्यात आलं आहे. नागरिकांच्या तक्रारी पाहता 2 दिवसांपूर्वी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी खामलातील दुय्यम निबंधक कार्यालयात आकस्मिक भेट दिली होती. कार्यालयाची पाहणी करताना त्यांनी ताबडतोब एका अधिकाऱ्याच्या डेस्क ड्रॉवरची तपासणी केली. या ड्रॉवरमध्ये त्यांना 5,000 रुपये रोख आढळून आले. त्यांच्या ड्रॉवरमध्ये रोकड मिळाल्यानं उपस्थितांना धक्का बसला. संपूर्ण घटना कॅमेऱ्यात कैद झाल्यानंतर ती सोशल media वर वेगानं व्हायरल झाली आणि राज्यभर चर्चेचा विषय बनली. अधिकाऱ्याकडून पैसे जप्त झाल्यानंतर बावनकुळे यांनी तातडीनं चौकशीचे आदेश दिले. दरम्यान सहदुय्यम निबंधक AT Kapale यांना तात्काळ निलंबित करण्याचे आदेश गुरुवारी जारी करण्यात आले आहेत. मंत्र्यांनी भेट दिलेल्या कार्यालयात भ्रष्टाचाराचे पुरावे आढळल्यानं संबंधित अधिकाऱ्याला तात्काळ निलंबित करण्यात आलं आहे, असं आदेशात म्हटलं आहे. निलंबनाचा आदेश लागू असताना कपाले यांचं मुख्यालय amaravati विभागीय कार्यालयात ठेवण्यात आलं आहे. सक्षम अधिकाऱ्यांच्या पूर्व परवानगीशिवाय ते मुख्यालय सोडू शकणार नाहीत, असंही आदेशात नमूद आहे. या कारवाईमुळे आता महसूल विभागात मात्र खळबळ उडाली आहे.